तस्मै श्री गुरुवे नमः.
रामरक्षेचा व्हिडिओ दिलेला आहे, रामस्तुती पण दिलेली आहे, पण आज मुलांकडनं प्रत्यक्ष कृती करून रामरक्षा म्हटलेली आहे.
तस्मै श्री गुरुवे नमः.
आता कृती काय केली मुलांनी बघा. श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. राम रक्षा पापांचा नाश करणारी व सर्व इच्छा पूर्ण करणारी असल्याने सुज्ञ लोकांनी तिचे पठण करावे. दुसऱ्या ओळीपासून कवच सुरू होते. रघुच्या कुळात उत्पन्न झालेला राम माझ्या कपाळाचे रक्षण करो. दशरथाचा पुत्र कपाळाचे रक्षण करो. कौसल्येचा पुत्र माझ्या दृष्टीचे रक्षण करो. विश्वामित्राला प्रिय असलेले श्रीराम माझ्या कानांचे रक्षण करोत. येथे विशेषणाची चपलकता लक्षात घेण्यासारखी आहे. श्रुतीसाठी विश्वामित्रांशी संबंधित विशेषणच, कारण विश्वामित्रांचे श्रुतीद्वारे म्हणजेच कानाद्वारे विद्येचे संस्कार रामावर केले. यज्ञाचे रक्षण करणारे श्रीराम माझ्या नाकाचे रक्षण करोत, तर सुमित्रेचे ज्याच्यावर प्रेम आहे ते श्रीराम माझ्या मुखाचे रक्षण करोत. जिह्वा विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः. विद्येचा खजिना असलेले माझ्या जिभेचे रक्षण करोत. जीभ कारण तिच्या टोकावरच विद्या नर्तक असते असे मानतात, तर भरताला वंदनीय असलेले माझ्या कंठांचे रक्षण करोत. दिव्य शस्त्रास्त्रे असलेले माझ्या खांद्यांचे रक्षण करो. खांद्यांचे कारण कदाचित काही अस्त्रे चालवण्यासाठी खांद्यांचा आधार घ्यावा लागत असावा, तर शिवधनुष्याचा भंग न करणारे माझ्या भुजांचे रक्षण करोत. ज्या हातांनी शिवधनुष्य भंगले म्हणून हात. करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्नजित् मध्यं पातु करध्वंसी नाभिं जांबवदाश्रया. सीतेचे पती माझ्या हातांचे रक्षण करोत. पतीचा अर्थ रक्षणकर्ता सीतेचे रक्षण करणारा माझेही रक्षण करो असे काहीसे. तर परशुरामाला जिंकणारे माझ्या हृदयाचे रक्षण करोत. खर नावाच्या राक्षसाचा नाश करणारे माझ्या मध्यभागाचे रक्षण करोत व जांबुवंताला आश्रय देणारे माझ्या नाभीचे रक्षण करोत. सुग्रीवेश कटिः पातु शक्तिनी हनुम प्रभु गुरु रघुत्तम पातु रक्षकुल विनाशकृत. सुग्रीवाचे देव माझ्या कमरेचे रक्षण करोत, तर हनुमंताचे प्रभू माझ्या दोन्ही जांघांचे रक्षण करोत. रघुकुळातले उत्तम पुरुष व राक्षसांच्या कुळांचा नाश करणारे माझ्या मांड्यांचे रक्षण करोत. जानुनी सेतुकृत् पातु जंघे दशमुखान्तकः पादौ बिभीषण श्रीद पातु रामोऽखिलं वपुः. सेतू बांधणारे माझ्या गुडघ्यांचे रक्षण करोत. दोन्ही पोटऱ्यांचे रक्षण दशमुख रावणाचा अंत करणारे करोत. बिभीषणाला राज्य व संपत्ती देणारे माझ्या पावलांचे रक्षण करोत. तर श्रीराम माझ्या सर्व शरीराचे रक्षण करोत. एतां रामबलोपेता रक्षाय सुकृती पठे स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत. जो पुण्यवान मनुष्य रामबलाने युक्त असा रक्षेचे पठण करेल तो दीर्घायु, सुखी, पुत्रवान, विजयी आणि विनयी हो. असे हे आपल्या अवयवांचे श्लोक आहेत आणि त्यांचा मराठीत अर्थ दिला आहे कृतीसह. बघा, बालसंस्कार वर्गातले मुलं कृतीसह करतात, त्यांना काही वर्धापन दिनाचे सन्मानपत्र पण देण्यात आले आहे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. संस्कृती संस्कारांचा परमठेवा असणारे संस्कृती यूट्यूब चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नायता नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.